सार्थ श्रीमद दासबोध दशक सातवा, समास चौथा, विमल ब्रह्मनिरूपण. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, ब्रह्म कसे आहे याचा विचार केला तर ते आकाशापेक्षाही निर्मळ असून त्याच्यासारखेच पोकळ आहे. ब्रह्माला रूप नाही आणि इतके विशाल आहे की त्याला मर्यादाच नाही. एकवीस स्वर्ग व सात पाताळे मिळून एक ब्रह्मांड होते. अशा अनंत ब्रह्मांडाला ते ब्रह्म व्यापून आहे. अनंत ब्रह्मांडाच्या वर आणि अनंत ब्रह्मांडाच्या खाली सर्वत्र ब्रह्म पसरलेले आहे. ब्रह्मा वाचून रिकामी अशी अणुमात्राही जागा नाही. लोक म्हणतात की जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र ब्रह्म व्यापून राहिलेले आहे. ब्रह्माशिवाय रिकामा असा एकही प्राणी नाही. पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांना जसे पाणी आत बाहेर व्यापून असते, त्याचप्रमाणे हे ब्रह्म सर्वत्र जीवाच्या आत बाहेर, परंतु पाण्या वाचून रिकामी जागा आहे, पण ब्रह्मा वाचून रिकामी जागा नसल्याने ब्रह्माच्या बाहेर जाता येत नाही. म्हणून ब्रह्माला पाण्याची उपमा शोभत नाही. आकाशाच्या बाहेर पळून जायचे म्हटले तर पुढे जिकडे तिकडे खरोखर आकाशच असते. आकाशाला अंत नाही, त्याचप्रमाणे या अनंत ब्रह्माचा अंत नाही. तथापि जन्मापासून ते मरेपर्यंत जीवाला ब्रह्माची अखंड भेट आहे. ते सर्व अंगास चिटकलेले आहे. सर्वांच्या अगदी जवळ असूनही ते सर्वांपासून चोरून राहिलेले आहे. त्याची जाणीव नाही. त्या ब्रह्मामध्ये जीव असतो, पण त्याला तो जाणत नाही. ब्रह्म उमजले असे वाटते तो भास असतो. ते ब्रह्म काही उमजत नाही. त्याचप्रमाणे आकाशात ढग म्हणजेच आभाळ असल्यामुळे ते मलिन झाले आहे असे वाटते, पण ते खोटे असते. आकाश निर्मलच असते. किंवा आकाशाकडे टक लावून पाहिले की आपल्या डोळ्यापुढे चक्र दिसतात, पण ती खोटी असतात. त्याचप्रमाणे ज्ञानी लोकांना हे दृश्य विश्व मिथ्यारूप अगदी खोटेच वाटते. स्वप्न हे खोटेच असते, परंतु झोपलेल्याला ते खरे वाटते. तसेच अज्ञानी जीवांना दृश्य विश्व खोटे असले तरी ते खरे भासते. तेच जागृती आली की आपोआप कळू लागते. त्याचप्रमाणे आत्मज्ञानाच्या अर्थात स्वस्वरूपाच्या योगाने जागृतीचा आपण अनुभव घ्यावा, पूर्ण जागे व्हावे, म्हणजे मग खोटे काय आहे हे आपोआप कळू लागते. ब्रह्मानुभवाची जागृती झाली की दृश्य मिथ्यत्व नष्ट होते. समर्थ म्हणतात, ब्रह्मांडाच्याही पलीकडे जे गूढ ब्रह्म आहे तेच आता उत्तम रीतीने समजावून दाखवतो. संपूर्ण ब्रह्मांडात ब्रह्म मिसळलेले असून प्रत्येक पदार्थास ते व्यापून राहिलेले आहे.
सर्वांमध्ये ते परिपूर्ण असून विस्तारलेले आहे. या ब्रह्माला दृष्टी आहे असे भासते आणि सृष्टीमध्ये ब्रह्म व्यापलेले आहे, परंतु त्याचा अनुभव घेऊ गेले असता त्याचा थोडासाच भास होतो. ते ब्रह्म सृष्टीमध्ये अंश मात्र आहे आणि बाहेर किती आहे याची मर्यादा कोण सांगणार? सर्वच ब्रह्म ब्रह्मांडाच्या पोटात कसे मावेल? देवाचे तीर्थ ठेवण्याच्या थोड्याशा चंबूत अमृतामध्ये संपूर्ण आकाश साठवून ठेवणे अत्यंत कठीण आहे. म्हणून त्या तीर्थाच्या पात्रात असलेले आकाश महद आकाशाचे अंश आहे. तसे हे ब्रह्म सगळ्यात साठवलेले आहे, अर्थात कालवलेले आहे, परंतु त्यास थोडासुद्धा धक्का लागलेला नाही. सर्व व्यापकतेने ते सर्वातच साठवलेले आहे. वस्तुतः ब्रह्म हालत नाही, जात नाही, तेथे अंशांशी भाव नाही. पंचमहाभूतात ते अंतर्बाह्य मिसळलेले आहे, परंतु ते त्यापासून वेगळे आहे. जसे चिखलात आकाश असूनही ते त्याहून अलिप्त असते. ब्रह्मास दृष्टांत देता येत नाही, परंतु समजण्यासाठी काहीतरी दृष्टांत द्यावा लागतो. आकाशाचा विचार केला तर त्याच्या ठिकाणी दृष्टांत देण्यासाठी काहीतरी योग्य अशी सामुग्री दृष्टीस पडते. श्रुतीत सांगितलेले आहे खं ब्रह्म, अर्थात आकाश हे ब्रह्म आहे. श्रुतीत सांगितलेले आहे गगन सदृश्यम, अर्थात आकाशासारखेच ब्रह्म आहे. म्हणून ब्रह्माला आकाशाचा दृष्टांत देतात. सोने व पितळ पिवळे असते. पितळेत काळसरपणा असतो. पितळेला काळीमा नसेल तर ते शुद्ध सोनेच असते. तसे आकाशाच्या ठिकाणी शून्यत्व नसेल तर ते आकाश हेच ब्रह्म होय. ब्रह्म हे आकाशासारखे आहे आणि माया ही वायूसारखी आहे. वायू आहे हे कळते, पण प्रत्यक्ष काही दिसत नाही. त्याचप्रमाणे मायेचा प्रभाव आढळतो, परंतु तिचे दर्शन होत नाही. शब्दसृष्टीची रचना क्षणोक्षणी उत्पन्न होते व नाश पावते, परंतु ती वायूसारखी अस्थिर असल्याने शब्दरचना स्थिर राहत नाही. असो, अशी ही माया लटकी अर्थात अस्थिर, अशाश्वत आहे आणि शाश्वत असे फक्त ब्रह्म आहे व ते एकच ब्रह्म अनेकांना व्यापून राहिलेले आहे असे आढळते. ते ब्रह्म पृथ्वीला भेदून जाते, पण ते कठीण नाही. ते इतके मृदू आहे की त्याच्या मृदूपणाला दुसरी उपमाच शोभत नाही. पृथ्वीपेक्षा पाणी मृदू, पाण्यापेक्षा अग्नी मृदू, अग्नीपेक्षा वायू कोमल आणि वायूपेक्षा आकाश अत्यंत मृदू आहे आणि आकाशापेक्षाही ते ब्रह्म संपूर्णपणे मृदू आहे असे जाणावे. या ब्रह्माने कठीण अशा वज्राचाही भेद केला आहे, पण त्याचे मृदूपण, कोमलता नाहीशी झाली नाही. ते कठीण नाही आणि मृदूही नाही, त्याला कसलीच उपमा देता येत नाही. असे हे अत्यंत भरलेले ते पृथ्वीमध्ये आहे, परंतु पृथ्वीचा नाश होतो, त्याचा नाश होत नाही. ते ब्रह्म पाण्यात आहे, परंतु पाणी आटते, ब्रह्म आटत नाही. ते ब्रह्म तेजात असते, परंतु त्यात राहूनही तेजाने ते जळत नाही. वायूमध्ये असूनही हालत नाही. आकाशामध्ये असूनही कळत नाही. त्या ब्रह्माने संपूर्ण शरीर व्यापलेले आहे, परंतु ते कोठेही आढळत नाही. ब्रह्म इतके जवळ असूनही ते दूर असल्यासारखे झाले ते नवलच आहे. हे चहूकडे भरले असल्यामुळे सर्वांना ज्याला त्याला प्रत्यक्ष समोरच आहे. आपण पाहतो ते त्याच्यामधून पाहतो. ते सर्वांच्या आत व बाहेर प्रत्यक्ष सिद्धच आहे. आपण त्याच्यामध्येच आहोत आणि आपल्या आत बाहेर तेच आहे. दृश्यावाचून त्याला दृष्टांत द्यायला झाल्यास ते आकाशासारखे आहे असे म्हणावे. ज्याप्रमाणे पुरून ठेवलेले धन आपल्याला दिसत नाही, त्याचप्रमाणे जेथे काही नाही असे वाटते तेथेच ते गच्च भरलेले असते. जो जो पदार्थ दृष्टीस पडतो त्याच्या अलीकडे ते असते, परंतु हे कोढे अनुभवाने उकलले पाहिजे. मागे पुढे आकाश आहे, मध्ये पृथ्वी इत्यादी करून काही एक पदार्थ नसून तेच एकाएकी अवकाशरूप भरलेले आहे. अर्थात तसे पाहिले तर पृथ्वी इत्यादी काही नसून त्याचा एकाचाच सारा हा विस्तार आहे. जे जे व जितके म्हणून नाम व रूप आहे ते ते व तितका सारा मिथ्या भ्रम आहे. हे रहस्य नामरूपाहून वेगळे आहे. अनुभवी ते जाणतात. अर्थात नामरूपात्मक सृष्टी भ्रमरूप आहे व नामरूपातीत असलेले ब्रह्म फक्त अनुभवी जाणतात. आकाशामध्ये मोठमोठे धुराचे वाफेचे डोंगर उडतात, पण ते आकाशाला स्पर्श करत नाही. त्याप्रमाणे ही मायादेवी आपले इंद्रजाळ दाखवते. शुद्ध ब्रह्मास विश्वाचे आडंबन हा भ्रमच आहे. अशा रीतीने माया ही अशाश्वत असून ब्रह्म तेवढे शाश्वत आहे. सर्व ठिकाणी सर्व काळ भरलेले आहे. ग्रंथ वाचत असताना ब्रह्मच वाचते. अक्षरातील कानामात्रांमध्ये तेच असते. सूक्ष्मामध्ये डोळ्यात राहून पाहण्याची क्रिया तेच करते. कानाने शब्द ऐकता आत बाहेर ब्रह्मच असते. मनाने विचार करीत असता मनाच्या आत बाहेर खरोखर ब्रह्मच असते. पायांनी रस्त्यात चालत असता ब्रह्म शरीरात व्यापून असते. हातात वस्तू घेत असता ब्रह्म त्या वस्तूला व्यापत असते. असो, सर्व इंद्रियांमध्ये तेच भरलेले आहे. त्याला जाणायला जावे तर इंद्रियाची अर्थात विषयाकडील हाव बंद होते. ते जवळच आहे, पण पाहू गेले तर दिसत नाही. सृष्टीचा म्हणजे दृश्याचा विवेकाने निरास करून ते स्वानुभवाने जाणून घ्यावे.
अशा प्रकारे आपल्या स्वतःच्या अनुभवाने ब्रह्म प्राप्त करून घ्यावे. ते ज्ञानाच्या दृष्टीने पाहावे. चर्मदृष्टी ते पाहू शकत नाही. अंतरंगात वृत्ती सूक्ष्म बनणे ही ज्ञानदृष्टीची खूण आहे. अंतःकरणाची खूण अंतःकरणातच कळते. तुर्या स्थितीची व्याख्या. ब्रह्म, माया व अनुभवाचे स्थान जाणते ती सर्व साक्षिणी तुर्या ही एक अवस्थाच आहे. उन्मनी अवस्थेचे स्वरूप. साक्षीत्व ही वृत्तीची क्रिया आहे आणि उन्मनी अवस्था तर निवृत्ती आहे. त्या ठिकाणी मी जाणतो असा अहंभाव जाणपण नाहीसे होते, तेच विज्ञान होय. त्या परब्रह्माचे ठिकाणी अज्ञान नाहीसे होते, ज्ञान असते तेही उरत नाही. इतकेच नव्हे तर विज्ञानवृत्ती अर्थात अनुभवसुद्धा मरून जाते. असे हे शाश्वत ब्रह्म आहे. त्या ठिकाणी कल्पनेचा शेवट होतो. असा हा योगीजनांचा एकांत होय. तो अनुभवाने जाणावा. समास चौथा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.